कृषी पुरवठा साखळीतील अन्न कचरा, कारणे आणि त्यावर उपाय. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. कृषी पुरवठा साखळीतील अन्न कचरा आणि त्यांचे व्यवस्थापन. शेतातून बाजारापर्यंत पोहोचताना मोठ्या प्रमाणात अन्न कचरा होतो, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान होते आणि खाद्य सुरक्षा देखील धोक्यात येते. आज आपण जाणून घेऊयात या अन्न कचऱ्याची कारणं आणि त्यावर उपाय काय असू शकतात. अन्न कचऱ्याची प्रमुख कारणं: काढणीतील अडचणी आणि कुप्रबंध. काढणीचे वेळेवर न होणे, चुकीच्या पद्धतीने वापरणं किंवा पीक ओलसर असताना काढणी करणं यामुळे अन्नाची गुणवत्ता कमी होते आणि कचरा वाढतो. साठवणुकीची अपुरी व्यवस्था. शेतात पीक साठवताना योग्य गोदाम किंवा थंड साठवणुकीची सोय नसल्यामुळे पीक खराब होऊ लागतात. साठवणूक योग्य नसेल तर काढणीनंतर पीक जास्त काळ टिकत नाहीत. पुरवठा साखळीतील उणीव. शेतातून बाजारापर्यंत पोहोचताना वाहतूक व्यवस्थेत होणारा विलंब, व्यवस्थित पॅकिंग आणि तापमान नियंत्रण नसेल तर अन्न कचरा वाढतो. यामुळे पिके खराब होऊन विक्रीसाठी अयोग्य ठरतात. बाजारपेठेतील मागणी आणि वितरणातील समस्या. बाजारातील अनपेक्षित मागणी कमी होणं किंवा योग्य वेळी वितरण न होणं यामुळेही अन्नाचा कचरा वाढतो. यामुळे शेतकऱ्यांनी तयार केलेले उत्पादन वापरता येत नाही. अन्न कचरा कमी करण्याचे उपाय. काढणी पश्चात उत्तम व्यवस्थापन, योग्य काढणी वेळ. पिकं योग्य वेळी काढावीत, यामुळे ती जास्त काळ टिकतात आणि गुणवत्ता राखली जाते. उत्तम साठवणुकीच्या पद्धती. पीक साठवण्यासाठी शीतगृहाचा वापर करावा, ज्यामुळे फळं, भाज्या खराब होण्याची शक्यता कमी होते. पुरवठा साखळीमध्ये सुधारणा. अन्न साठवणूक आणि वाहतूक तंत्रज्ञानाचा वापर. अन्नाचे तापमान नियंत्रित ठेवणारे वाहने, योग्य पॅकिंग तंत्रज्ञान वापरण्यास कचरा कमी होतो.
जलद आणि प्रभावी वितरण व्यवस्थापन. पुरवठा साखळीतील प्रत्येक टप्प्यावर वितरण वेळेवर व्हायला हवं. वेळेवर वितरण झाल्यास अन्नाचं नुकसान कमी होतं. प्रगत तंत्रज्ञानाचा वापर. स्मार्ट पॅकेजिंग तंत्रज्ञान. अन्नाची गुणवत्ता टिकवण्यासाठी नवीन पॅकेजिंग तंत्राचा वापर करावा. डेटा अनालिटिक्स आणि मागणी अंदाज. मागणीचे अचूक अंदाज लावून पुरवठा आणि वितरणाची योजना आखल्यास अन्नाचा कचरा कमी करता येतो. जैविक कचऱ्याचा पुनर्वापर आणि व्यवस्थापन. कचऱ्याचा पुनर्वापर करून खत तयार करणे. शेतात होणाऱ्या जैविक कचऱ्याचाच उपयोग खत तयार करण्यासाठी करून त्याचा पुनर्वापर करावा. कंपोस्टिंग तंत्रज्ञान. पिकं खराब झाल्यास ती कंपोस्टिंगद्वारे जैविक खतामध्ये रूपांतरित करून पर्यावरणपूरक व्यवस्थापन करता येते. शेतकऱ्यांसाठी फायदे. आर्थिक फायदा. अन्न कचरा कमी केल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनावर चांगला परतावा मिळतो आणि अनावश्यक खर्च वाचतो. खाद्य सुरक्षा आणि पर्यावरणाचा फायदा. अन्नाचे योग्य व्यवस्थापन केल्यास कचरा कमी होतो आणि जागतिक पातळीवर अन्न सुरक्षा वाढवता येते. याशिवाय पर्यावरणावरही सकारात्मक परिणाम होतो. पुरवठा साखळीतील सहभाग वाढवणे. सुधारित पुरवठा साखळी व्यवस्थापनामुळे शेतकऱ्यांना बाजारपेठेपर्यंत जलद पोहोचवता येते, ज्यामुळे विक्रीतील निश्चितता कमी होते. शेतकरी मित्रांनो, अन्न कचरा कमी करणे हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. काढणी पश्चात चांगली पद्धती, पुरवठा साखळी व्यवस्थापन आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून आपण अन्न कचरा कमी करू शकतो आणि त्याचा फायदा आपल्या उत्पादनावर मिळवू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमच्या शेतीत अन्न कचरा कमी करण्यासाठी कोणते उपाय करता कमेंटमध्ये सांगा किंवा नवीन कल्पना नक्की शेअर करा.